तरी दडपशाही नाहीये, त्यांना वाटतं दडपशाही आहे, पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काही करावं, उद्या तुम्हाला आणि मला गोळी मारेल, मग त्याला काय हार घालणार आहोत आपण? तुम्ही बघताय काय झालं मध्ये आपलीच एक भगिनी जिच्यावर बलात्कार झाला, तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने, एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं. परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना आत? नियम आहे आत, देश नियम कायद्याने चालतो, सत्तेच्या मस्तीने नाही चालत.
गृहमंत्री devendrafadnavis 2 दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेलेले होते. भाजपचे राष्ट्राध्यक्ष JP नड्डांची भेट घेतलेली होती. राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये चौथा उमेदवार सुद्धा ते देण्याच्या तयारीमध्ये आहे. सातत्यानं मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री devendrafadnavis दिल्लीला जात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. असं वाटतंय की महाराष्ट्रावरचं त्यांचं नियंत्रण जे आहे ते दिवसेंदिवस आता सुटत चाललंय.
भारतीय जनता पक्षाची सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे. सातत्याने त्यांचे आमदार म्हणतात पोलिसांना मारा, त्यांचे आमदार पोलिसांच्या समोर गोळीबार करतात पोलीस स्टेशनमध्ये. हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाहीये. मला एकदा आठवतं, मला असं वाटतं की एकदा गोळीबार कुठल्या तरी पक्षाच्या मागच्या वर्षी गोळीबार झाला होता कंपाऊंडमध्ये आणि त्यांना क्लीन चिट द्यायचं पाप ह्याच सरकारने केलं होतं. आणि आता डायरेक्ट गोळीबार करून एकामेक, हे गँग वॉर नाही तर काय हो, ही गँग वॉर आहे. जे सिनेमात बघतो ते आता वास्तवतेत रस्त्यात व्हायला लागले. हे आपापसात आलंय, उद्या तुम्हाला आणि मला गोळ्या मारतील हे लोक.
अमित शहांनी काय कारवाई करावी असं वाटतं? केंद्रीय गृहमंत्री.
अमित शाह एक तर हा स्टेट सब्जेक्ट आहे, स्टेट सब्जेक्ट असला तरी हे राज्याच्या गृहमंत्र्याचं अपयश आहे. त्याच्यामुळे आम्ही कुणाकडे जाणार? शेवटी त्यांच्या घरात पण महिला आहेत ना, आणि मग राज्य कोण चालवतंय? नाहीतरी अदृश्य शक्तीच चालवते असं मुख्यमंत्रीच म्हणतात. मग ही अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही, पण जर महाराष्ट्रातच एवढा गुंडा राज चालला असेल तर आम्ही जायचं कुणाकडे? मी लोकप्रतिनिधी आहे, मला दिल्लीला निवडून पाठवलं आहे, मी दिल्लीला बोलणार आहे. हा विषय अतिशय गंभीर विषय आहे, राजकीय विषय नाही, ह्याच्यात राजकारण आणू नका. पण सत्तेत असलेला पक्ष असा मस्तीने वागत असेल तर त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे. आणि आज भारतीय जनता पक्षाकडे कुठलीही नैतिकता राहिलेली नाही, अशा कुठल्या बाबतीत त्यांची बाजू घ्यायची.
पोलीस स्टेशनमध्ये PI समोरच ही घटना होते, मात्र त्या PIने तिथे ॲक्शन घेतली पाहिजे होती किंवा त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे होती असं वाटतं.
माझं म्हणणं आहे याची एक डिटेल इन्क्वायरी झाली पाहिजे, पारदर्शकपणे झाली आहे. हा गुंडा राज आहे, सत्तेची मस्ती आहे आणि या सरकारमध्ये गँग वॉर चाललेला आहे. हा माझा आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे.
याच्या अगोदर पण बऱ्याचशा घटना घडल्या, मात्र त्यात कुठलं म्हणजे पुण्याचं ललित पाटील प्रकरण असेल ते पण अजून पूर्ण झालं नाही, आत्ता ही घटना घडते. आणि याच्या अगोदर तुम्हीच कोयता गँगच्या विरोधात खरं तर बऱ्याच.
कोयता गँग तर आहेच ना प्रॉब्लेम. मला महिला भेटतात नऱ्यासारख्या ठिकाणी, आम्ही एक 10 दिवसापूर्वी गेलो होतो, तिथे महिला मला कंप्लेंट करून नऱ्यातल्या सोसायटीत सांगत होत्या की रात्री इथे लोक येतात, दारू पितात आणि आमचे दरवाजे वाजवत बसतात. मी स्वतः बोलले, आठवतं सुविधा अंगणमध्ये, स्पेसिफिक तुम्हाला लोकेशन सांगते.
सुविधा अंगण, सुविधा अंगण.
मी स्वतः ट्विट पण केलं आणि मी ट्विट एवढ्यासाठीच करते की अकाउंटेबिलिटी आणि पारदर्शकपणा राहतो.
म्हणजे लोकांनी या राज्यामध्ये आम्हाला अभिमान वाटायचा, अहो हे RR पाटलांचं राज्य आहे. आबा या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा ते प्रत्येक महिलेला, मुलीला आश्वासन द्यायचे, बिंदास महाराष्ट्रात फिरा. आणि आम्हालाही रात्री फिरताना कधी भीती वाटली नाही, कारण का आम्हाला माहिती होतं की पोलीस यंत्रणा या राज्यातली, देशातली सगळ्यात उत्तम आहे. आणि अशा ठिकाणी हे फेलियर पोलिसांचं नाही, हे फेलियर या राज्याच्या गृहमंत्री आणि 105 आमदार असलेल्या भारतीय जनता पक्षाचं आहे. कारण काही सगळे सत्तेची त्यांची जी मस्ती आहे, त्यांना वाटतं आम्ही सत्तेत आहोत, काही करू शकतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांवर कारवाई करतील असं वाटतं तुम्हाला का? ते राज्याचे प्रमुख आहे.
आता त्यांनी त्या राज्याच्या प्रमुखांनी केली पाहिजे, कोण कुणावर नाही, ती वैयक्तिक कुणावर आमची टीका नाहीये. ज्याच्या तुम्ही घरं फोडा, तुम्ही पक्ष फोडा, हे करून एवढं 200 आमदारांचं सरकार, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार केलंय ना, ते खोके जरा बाजूला ठेवा आणि बघा काय चाललंय या गुंडाराजमध्ये. आणि महाराष्ट्राची संस्कृती नाही, महाराष्ट्रात असं कधी झालेलं नाही. हा भयानक परिस्थिती आहे राज्यात. त्याच्यामुळे राऊत साहेब जेव्हा म्हणतात ना कॅबिनेटमध्ये गँगवॉर चालली आहे, ती कॅबिनेटमधली गँगवॉर आज रस्त्यावर नाही, पोलीस स्टेशनवर. म्हणजे यांना कुणाचीच भीती राहिली नाही, पोलिसाची पण भीती नाही, कॅमेरा समोर एक गोळ्या घालतात. म्हणजे किती कॉन्फिडन्स आहे बघा त्यांना की उसको सौ खून माफ है.
पिंपरी चिंचवडमध्ये ही अल्पवयीन मुलीवरती काल बलात्कार झालेला आहे. एकंदरीत गेल्या काही दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड असेल, आळंदी परिसर असेल, या परिसरामध्ये बलात्काराच्या घटना आहेत त्या वाढताना दिसत आहेत.
तुम्ही डेटा बघा, जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात या राज्यात क्राईम वाढतो. मागच्याही गेलात, हे मी नाही म्हणत, तुमच्या चॅनलवर ते मागचेच गृहमंत्री होते तेव्हा Nagpur is crime capital of Maharashtra, मी म्हणत नाहीये, चॅनल्स म्हणायचे. आणि आता कालचं तर भयानक आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना लाजवणारी गोष्ट केली. हिंमतच कशी होते यांची पोलीस स्टेशनला जाऊन गोळीबार करायची? काय स्वतःचा समजतात ते? हा गुंडा राज तुमच्यासाठी असेल हो, आमच्यासारखे लोक आहेत अजून जे स्वाभिमानी मराठी लोक आहोत आम्ही. आणि जर चुकीचं काम झालं आणि सरकार त्यांना काही शिक्षा करणार असेल तर आम्ही त्याच्या विरोधात लढू, कारण का शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हे गुंडागर्दी नाही चलेगा यहाँ.
ताई, लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे सध्या सांगलीच्या जागावर महाविकास आघाडीमध्ये, पण त्या जागेचा काय फॉर्म्युला ठरलाय का सांगलीचा? कारण दोन पाटलांमध्ये त्या ठिकाणी तर महाविकास आघाडी
अरे चर्चा जेव्हा सीट्समध्ये होते तेव्हा होईलच, मार्ग निघेल पुढच्या 1-2 दिवसातच, काय फार काय अडचण नाही. महाविकास आघाडीची चर्चा अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे.
प्रकाश आंबेडकर
प्रकाश आंबेडकर कुठं असतील त्याच्यामध्ये?
प्रकाशजी या राज्याचेच नाही देशाचे खूप मोठे नेते आहेत आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी आमच्याबरोबर पार्लमेंटमध्ये यावं, आम्हाला महाराष्ट्रातही मार्गदर्शन करावं, दिल्लीलाही मार्गदर्शन करावं. कारण आज हा देशामध्ये जो गुंडाराज चाललाय हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा देश संविधानानेच चालला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रकाशजींचं मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि आमची इच्छाच आहे की त्यांनी आमचे फक्त महाराष्ट्रातले मार्गदर्शक नाही पण दिल्लीतलेही मार्गदर्शक व्हावं पार्लमेंटमध्ये.
पण ते इंडिया आघाडीचं कधी महाविकास आघाडी होऊन नाही देणार.
नाक पण ठोकून ठोकून पितो असं त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे.
नाही, त्यांना अरे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीत प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी बोलतायत त्याचं मी स्वागत करते, कारण का ते मन मोकळं करतायत, चांगली गोष्ट आहे.
इंडिया आघाडीत बिघाडी होते असं तुम्ही मानताय का?
ताई,
कारण त्यांच्या वक्तव्याचा ते अर्थ होता, कारण बरेच पक्ष इंडिया आघाडीतनं बाहेर पडलेले आहेत.
बरेच पक्ष नाही पडले हो, एकच पक्ष पडलाय. प्रत्येक राज्याचं कॉम्बिनेशन हे वेगळं आहे. It's not one size fits all. ही दडपशाही नाही आहे की वन साईज फिट्स ऑल. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन असतात.
मराठा आरक्षण.